दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं ज्या काही उमेदवारांनी फॉर्म भरले होते त्यामध्ये माननीय अजितदादांनी श्री निळकंठेश्वर पॅनल या माध्यमातून सर्वपक्षीय सर्वांना बरोबर घेऊन यादी जाहीर केलेली आहे. मी सर्वच ज्या ज्या उमेदवारांनी मागणी केली होती त्या उमेदवारांना माझं आव्हान राहील अजितदादांच्या वतीनं, आपण सर्व सर्व पात्र असे उमेदवार होता तुम्ही, परंतु एकवीसच उमेदवार आपल्याला त्यामधून अजितदादांना द्यायचे होते. माननीय अजितदादांचं काम आपल्याला सर्वांना माहिती आहे. कुठलंही काम असेल, सार्वजनिक असेल, वैयक्तिक असेल, पुढच्या पन्नास वर्षाचा विचार करून दादा ह्या बारामतीसाठी निर्णय घेत असतात. आणि आता माळेगाव कारखान्याची या पंचवार्षिक पा कारकीर्द जर पाहिली तर चढत्या प्रभा प्रमाणे भाव दिलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये अजितदादांनी सर्व जे काही उमेदवारांना तिकीट मिळणार नाही अशा सर्व उमेदवारांना, पात्र अशा सर्व उमेदवारांना मी त्यांच्या वतीनं आवाहन करतो की आपण कुठेही नाराज न होता अजितदादांच्या पुढं बरोबर खंबीरपणे उभं राहावं आणि आपली काही कामं असतील किंवा वैयक्तिक असतील किंवा सार्वजनिक असतील ती आपण अजितदादाच करणार आहात करणार आहे. त्यामुळं आपण कुठेही नाराज न होता त्यांनी आपले फॉर्म पाठीमागे घ्यावेत अशी त्यांच्यामार्फत मी आपणा सर्वांना विनंती करतो. हा हा जो पॅनल आहे तयार केला, हा सर्वपक्षीय पॅनल आहे, सर्वपक्षीय पॅनल आहे, सर्व घटकांचा त्यामध्ये विचार केला गेलेला आहे. आणि अशामुळं जे काही उमेदवार राहतील या एकवीस उमेदवार सोडून सर्वांनी त्या निळकंठेश्वर पॅनल, श्री निळकंठेश्वर पॅनलच्या पाठीमागं भरभक्कमपणे उभं राहावं, सर्वांनी पॅनल टू पॅनल मतदान करावं अशा प्रकारचं आव्हान माननीय अजितदादांच्या वतीनं मी सर्वांना करतो. आणि दादांनी जी यादी दिली ती तुमच्या पुढं आता उघडून सर्व सर्व उमेदवारांची यादी मी जाहीर करतो.
पुढे मोठा आवाज. गटनिहाय सांगा.
नाही, सरळ यादी वाचून दाखवा मग काय असेल.
सर्वपक्षीय श्री निळकंठेश्वर पॅनल, गट नंबर एक माळेगाव, श्री बाळासाहेब पाटील तावरे. दुसरा उमेदवार रणजित उर्फ शिवराज प्रतापसिंह जाधवराव. तीन नंबर श्री राजेंद्र सखाराम बुरुंगले. गट नंबर दोन पणदरे, तानाजी तात्यासो कोकरे, स्वप्नील शिवाजीराव जगताप, योगेश धनसिंग जगताप असे तीन उमेदवार सर्वसाधारण त्याच्यामध्ये आहेत. तीन सांगवी, त्यामध्ये विजय श्रीरंग तावरे. दोन नंबरला वीरेंद्र अरविंद तावरे आणि गणपत चंद्रराव खलाटे असे तीन सर्वसाधारण उमेदवार तीन गटामधून जाहीर करण्यात आलेले आहेत. खांडशिरवली प्रताप जयसिंग आटोळे, दोन नंबरला सतीश जयसिंग फाळके.